हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुम्हा सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हा सर्वांना खूप छान, सुखाचा आणि आनंदाचा जाऊ देत हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. त्याचबरोबर कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका. येत्या 25 जानेवारीला वार आहे गुरुवार. या दिवशी आहे पौष पौर्णिमा आणि या दिवशी गुरुपुष्यामृत योग सुद्धा तयार होत आहे. गुरुवारी पुष्य नक्षत्र येतं तेव्हा गुरुपुष्य योग तयार होतो आणि हा योग आपल्या जीवनामध्ये यश, मंगल गोष्टी आणत असतो. आणि या योगामध्ये खरेदी, व्यवसाय सुरुवात इत्यादी करणे या गोष्टी शुभ मानतात आणि या दिवशी केलेल्या गोष्टींमध्ये निरंतर वाढ ही होत राहते अशी धार्मिक श्रद्धा सुद्धा आहे. तर या गुरुपुष्यामृत योगावरती म्हणजे गुरुवारी आपल्या घरामध्ये आपल्याला काही उपाय सुद्धा करायचे आहेत आणि काही सेवा सुद्धा करायच्या आहेत, कारण पौर्णिमा आणि गुरुपुष्यामृत योग हा एका दिवशी जुळून आलेला आहे आणि म्हणूनच आपल्या घरामध्ये आपल्याला काही महत्त्वाची कामं सुद्धा करायची आहेत. आणि ही कामं कशासाठी करायची आहेत तर महिलांनी आपल्या घरामध्ये अखंड लक्ष्मी प्राप्तीसाठी आणि आपल्या घरातल्या सर्व दोष, नकारात्मक शक्ती या दूर करण्यासाठी जे काही महत्त्वाचं काम आहे तर ते आपल्याला या दिवशी करायचं आहे. तर याबद्दलची संपूर्ण माहिती तुमच्यासोबत मी आजच्या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे आणि त्यामुळे व्हिडिओ हा स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा, जेणेकरून तुमच्यापर्यंत योग्य ती माहिती पोहोचेल. आता गुरुवारी 25 जानेवारीला गुरुपुष्यामृत योग आहे. तर आपल्याला पुष्य नक्षत्र हे सर्व नक्षत्रांचा राजा मानला जातो आणि कुश नक्षत्र ज्यावेळेस गुरुवारी येत पडतं त्याला गुरुपुष्यामृत योग असं म्हटलं जातं. आणि या योगामध्ये केलं जाणारं काम हे चिरकाल आपल्यासोबत राहतं आणि या योगामध्ये आपण एखादा नवीन उद्योग, व्यवसाय जर सुरू केला किंवा सोनं चांदी जर आपण खरेदी केलं तर या गोष्टींना अतिशय या दिवशी महत्त्व दिलं जातं. त्यामुळे जर तुम्हाला सोनं चांदी खरेदी करायचं असेल तर या योगामध्ये तुम्ही आवर्जून करू शकता. आता या योगामध्ये किंवा पौर्णिमा आणि गुरुपुष्यामृत योग जर एकत्र येतो तर त्यावेळेस काही शुभ योग सुद्धा तयार होत असतात. जसं की गुरुवारच्या दिवशी हा शुभयोग तयार झालेला आहे. गुरुवारच्या दिवशी कोणकोणते शुभयोग तयार झालेले आहेत पहा, तर सर्वार्थ सिद्धी योग, रवी योग, अमृत सिद्धी योग असे सर्व काही शुभयोग सुद्धा या दिवशी तयार झालेले आहेत आणि म्हणून या दिवशी महिलांनी आपल्या घरामध्ये काही महत्त्वाची कामं करायची आहेत. आता कोणकोणती कामं करायची आहेत याबद्दलची आपण संपूर्ण माहिती घेऊयात. आणि हे काम आपल्याला कशासाठी करायचं आहे तर आपल्या घरामध्ये अखंड लक्ष्मी प्राप्तीसाठी आपल्याला ही सर्व कामं करायची आहेत. घरामध्ये आपल्याला ही कामं करायची आहेत. तर बघा, आपल्याला या दिवशी सकाळी महिलांनी लवकर उठायचं आहे, स्नान करायचं आहे, आंघोळ केल्यानंतर स्वच्छ वस्त्र परिधान त्यांनी करायचं आहे. गुरुवार असल्यामुळे पिवळ्या रंगाचं जर तुम्हाला वस्त्र परिधान करणं शक्य असेल तर तुम्ही ते नक्की करा, कारण पिवळा रंग या दिवशी आपण परिधान करणं हे अतिशय शुभ मानलं जातं.
त्यानंतर आपल्या आपल्या घराचा मुख्य दरवाजा आपल्याला स्वच्छ करून घ्यायचा आहे. आपल्याला आपलं अंगण सुद्धा स्वच्छ करायचं आहे. अंगण आणि आपला घराचा मुख्य दरवाजा पुसत असताना त्या पाण्यामध्ये आपल्याला थोडीशी हळद टाकायची आहे आणि गोमूत्र टाकायचं आहे आणि या पाण्याने आपल्याला आपल्या घराचा उंबरठा, अंगण आणि घराचा मुख्य दरवाजा आपल्याला स्वच्छ पुसून घ्यायचा आहे. तर हे केल्यामुळं आपल्या घरामध्ये जी अलक्ष्मी आहे धुळीच्या स्वरूपामध्ये तर ती संपूर्णपणे दूर होत असते. त्याचबरोबर आपल्या घरातल्या नकारात्मक शक्ती सुद्धा या आपल्या घरातनं दूर होत असतात. त्यामुळे आपल्याला हे जे काही छोटे छोटे उपाय आहेत तर ते आपल्याला या दिवशी करायचे आहेत. त्यानंतर आपल्याला आपल्या घराच्या उंबरठ्यावरती हळदीचं लेपन करायचं आहे. हळदीचं लेपन कसं करायचं आहे याबद्दलचे बरेचसे व्हिडिओ तुमच्यासोबत मी ऑलरेडी शेअर केलेले आहेत. तर हळदीचं लेपन करत असताना आपल्याला थोडीशी हळद घ्यायची आहे. त्यामध्ये आपल्याला थोडंसं पाणी, थोडंसं गोमूत्र आणि थोडंसं गुलाबजल आपल्याला यामध्ये मिक्स करायचं आहे आणि याचं आपल्याला हळदीचं लेपन करायचं आहे. त्याचबरोबर आपल्याला आपल्या घराच्या मुख्य दरवाजावरती एक स्वस्तिक सुद्धा काढायचं आहे आणि आपल्या घराच्या उंबरठ्याची आपल्याला धूप अगरबत्ती ही आपल्याला ओवाळून त्याची पूजा सुद्धा करायची आहे. त्याचबरोबर आपल्या अंगणामध्ये आपल्याला माता लक्ष्मीच्या पावलांची रांगोळी काढायची आहे आणि त्याचं सुद्धा आपल्याला विधिवत पूजन करायचं आहे. त्याचबरोबर आपल्या घराच्या मुख्य दरवाजाला आपल्याला आंब्याच्या पानांचं तोरण लावायचं आहे. मुख्य दरवाजा हा आपल्या घराचं सर्वस्व असतो, त्यामुळे आपल्याला तोरण लावायचं आहे. आणि आपण ज्यावेळेला आंब्याच्या पानांचं तोरण आपल्या या पौर्णिमेच्या दिवशी किंवा अमावस्येच्या दिवशी या विशिष्ट तिथींना लावत असतो तर त्यावेळेला जी काही अशुभ गोष्टी आहेत किंवा निगेटिव्हिटी आहे तर ती आपल्या घरामध्ये यामुळे प्रवेश करत नाही. त्यामुळे आपल्याला हे सुद्धा एक काम करायचं आहे. त्याचबरोबर आपल्याला आपल्या घरामध्ये म्हणजे अन्नपूर्णा देवीची पूजा करायची आहे. किचनमध्ये आपल्याला स्वस्तिक काढायचं आहे. तर किचनमध्ये जिथे आपला गॅस असतो तर त्याच्या बाजूला तुम्हाला हे स्वस्तिक काढायचं आहे. सर्वप्रथम तुम्हाला शुद्ध गाईच्या तुपाने स्वस्तिक काढायचं आहे आणि त्यावरती आपल्याला हळद कुंकूचं स्वस्तिक काढायचं आहे. त्याचबरोबर आपल्या घरामध्ये असलेल्या लक्ष्मी यंत्रावरती आपल्याला श्री सुक्तम म्हणत कुंकुमार्चन सुद्धा करायचं आहे. तुम्ही एक वेळेला किंवा 21 वेळेला हे श्री सुक्तम म्हणत कुंकुमार्चन करू शकता आणि सगळ्यात शेवटी आपल्याला फलश्रुती सुद्धा आवर्जून म्हणायची आहे. तर या सेवा सुद्धा तुम्हाला करायच्या आहेत. सत्यनारायणचे पौर्णिमेला आपण दर करत असतो महिन्याला, तर ते सुद्धा आपल्याला संध्याकाळी प्रदोष वेळेमध्ये सत्यनारायण सुद्धा करायचं आहे. भगवान विष्णूंची अतिशय उच्च कोटीची ही सेवा आहे. भगवान विष्णूंचे ज्या घरामध्ये सेवा होते तर त्या घरामध्ये माता लक्ष्मीचा अखंड वास राहतो. त्यामुळे आपल्याला या सेवा सुद्धा आपल्या घरामध्ये आवर्जून करायच्या आहेत. पौर्णिमेचा दिवस जो आहे तर या दिवशी आपल्याला विष्णू सहस्त्रनाम, लक्ष्मी गायत्री मंत्र, विष्णू गायत्री मंत्र या सर्व मंत्रांचं सुद्धा आपल्याला पठण करायचं आहे आणि जे उपाय आहेत तर ते सुद्धा आपल्याला नक्की आवर्जून करायचे आहेत. आणि ज्या सेवा तुम्हाला मी सांगितलेल्या आहेत तर त्या सुद्धा तुम्हाला आवर्जून या दिवशी करायच्या आहेत. आणि आपल्याला माता लक्ष्मीला प्रार्थना करायची आहे की माझ्या घरातल्या सर्व नकारात्मक शक्ती या दूर होऊ देत, माझ्या घरातली अलक्ष्मी दूर होऊ दे.
आणि माझ्या घरामध्ये अखंड लक्ष्मीचा वास राहू दे आणि माझ्या जीवनातल्या सर्व अडचणी, नकारात्मक शक्ती या संपूर्णपणे घरातनं बाहेर जाऊ देत अशी प्रार्थना तुम्हाला करायची आहे. आणि माझ्या घरामध्ये सुख, शांती, ऐश्वर नांदू देत अशी सुद्धा आपल्याला प्रार्थना आपल्या माता लक्ष्मीकडे करायची आहे. आणि माझ्या घराची, माझ्या पतीची आणि माझ्या मुलांची सुद्धा भरभरून प्रगती होऊ दे अशी प्रार्थना आपल्याला माता लक्ष्मीला करायची आहे. तर हे उपाय आणि या सेवा केल्यामुळे तुम्हाला याचा नक्कीच पुरेपूर फायदा होईल. तर अशा पद्धतीने तुम्हाला ही जी 5 कामं मी सांगितलेली आहेत तर ती तुम्हाला या गुरुपुष्यामृताच्या योगावरती आपल्या घरामध्ये करायचं आहे. जर तुम्हाला सूतक असेल, मासिक धर्म असेल तर ही कामं तुम्हाला करता येणार नाहीत, मग तुमच्या घरातल्या इतर सदस्यांनीही केले तरीही सुद्धा चालेल. तर तुम्हाला गुरुपुष्यामृत योग आणि पौष पौर्णिमा ज्यावेळेस एकत्र येत असते त्यावेळेला हा दिवस अतिशय महत्त्वाचा आणि अतिशय शुभ दिवस असा मानला जातो. माता लक्ष्मी या दिवशी पृथ्वी तलावरती भ्रमण करत असते. जे कोणी माता लक्ष्मीची सेवा करत असतो, उपाय करत असतो तर ते सर्व माता लक्ष्मी बघत असते आणि त्यामुळे तुम्ही या सर्व गोष्टी आवर्जून या दिवशी करा. तर चला, झालेली सेवा ही मी स्वामी महाराजांच्या चरणी रुजू करते. आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.